काय डबू किती शायनिंग मारतो रे?
बाबू.
येस ना, मी गाडीवर जातो ना.
त्याच्या तोंडात बांबू द्यायचा.
अहो, लिंबू द्या. बांबू दिल्याच्या नंतर तोंडाला लागत बर का? लिंबू द्या. आले, वा वा.
ताण लागली.
ताण लागली आहे.
बोल आई. मला दूध दे. मूत दे. मेंढ्याचा मूत धरा त्याला प्यायला.
परातीत परात, चांदीची परात, पाटलांची लेक आणली भोईरांच्या घरात.
वा. तर तुम्ही कसे असतील? खूपच मजा असतील. तर आजचा ब्लॉग आहे उदय भावाचा गोंधळ आहे जांभूळपाड्याला, ते पण सासरवाड्याला त्याच्या. आता आम्ही चाललो सकाळी सकाळीच, 8 वाजल्यात, लवकर जायचं आहे. तर नवीन असेल चॅनल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट. चला चला मग आपण ब्लॉग एंडिंगमध्ये बघत राहा. आता आम्ही निघालेलो. चला, तिथे गेल्यावर ब्लॉग दाखवतो, एंडिंगमध्ये ब्लॉग बघत चला. आता मी फायनली पोहोचलो इथं, आता उतारतो. याला काय झालं ना जास्त. कार्यक्रम.
वडाची माळ माळ ग माळ परशुराम, बाळ खेळ ग खेळ हो मामोर, भवानी याव ग याव नवराई.
मांडला.
तुझा गोंधळ ग गोंधळ मांडला.
देव काशीचे काशीचे भैरव.
आव काशीचे काशीचे भैरव.
देव काशीचे काशीचे भैरव.
देव काशीचे काशीचे भैरव.
त्यानं फोडील फोडील पातळ.
अन फोडील फोडील पातळ.
झाला शेषाला शेषाला दुकाळ.
झाला शेषला शेषला भंबाळ.
देव काशीचा काशीचा भैरव. भवानी यावग यावग बाई.
भवानी यावग यावग बाई.
गडाला 9 लाख 9 लाख पायरी.
नवलक नवलक पायरी.
देव मार्तंड मार्तंड मल्हार.
देव मार्तंड मार्तंड मल्हारी.
बाणू माळसा माळसाचा पती. अंबाडीच कंड अरे सुरव्याच्या त्याली. अरे सुरव्याच्या त्याली. अरे तेलवान लागल बहिणीला, तेलवान लागल, तेलवान लागल देवाला, तेलवान लागल. माळली माळली
भाळली भाळली तोडला.
दैवाची दैवाची आवड.
वानू दैवाची ग दैवाची रावळी.
शेळ्या मेंढ्याच्या मेंढ्याच्या परवडी.
शेळ्या मेंढ्याच्या ग मेंढ्याच्या परवडी.
पायन राम ग राम राहू लागानी.
अग याव ग याव नवलाई.
कोटी धनगर गावड्याचा माळा.
कोण धनगर रावड्याचा माळा.
आला गोंधळा गोंधळा कारण.
गोंधळा गोंधळा.
कोट मागे
दोन कोटंबा कोटंबा घेऊन.
माझा मार्तंड मार्तंड मल्हार.
माझा मार्तंड मार्तंड मल्हार.
बाणू माळसा माळसाचा पती.
बाणू म्हाळसा म्हाळसाचा पती.
सगळं हे गडे हे गडे परधान.
संग हे गडे गडे प्रधान.
देव काशीचे काशीचे भैरव.
काशीचे काशीचे भैरव.
त्यानं फोडील फोडील पातळ.
आणि भवानी ग भवानी हात धर.
झाला शेषाला शेषाला तू काळ.
झाला शेषला शेषाला सुकाळ.
माझा मार्तंड मार्तंड भैरव. जेजुरी देव सोन्याची जेजुरी.
सोन्याची जेजुरी देवा सोन्याची जेजुरी.
मार्तंड मल्हार माझा मार्तंड मल्हार.
मार्तंड मल्हार देवा मार्तंड मल्हार.
सोन्याची जेजुरी पिवळी सोन्याची जेजुरी.
सोन्याची का जेजुरी देवा सोन्याची जेजुरी.
धन तुझी जेजुरी माझ्या मार्तंड मल्हार.
मार्तंड का मल्हार देव मार्तंड मल्हार.
देवा धन तुझी जेजुरी.
सोन्याची जेजुरी देवा सोन्याची जेजुरी.
भक्ताच्या वाड्याला आला, वाड्याला
भक्ताच्या वाड्याला देव भक्ताच्या वाड्याला
तुझा भंडार उधळून देवा भंडार उधळून
भंडारा तुझ्या कानडा ग कानडा कानडा
कोणाला बानू भाळली भाळली
बानू भाळली भाळली देव मला
बानू दैवाची दैवाची आवड
दैवाची ग दैवाची रावणी
शेळ मेंढ्याच्या मेंढ्याच्या परवडी
शेळ मेंढ्याच्या मेंढ्याच्या परवडी
देव यावरे याव गोंधळाला
याव याव ग याव गोंधळाला
असा कानडा कानडा मल्हार
तुझ्या कानडा कानडा मल्हार
तुझ्या कानडा कानडा
तुझ्या कानडा ग कानडा कानडा
देवा धन तुझी जेजुरी देवा धन तुझी जेजुरी
मागं चल, मागं चल.
जेजुरी देवा जेजुरी देवा सोना देवा जेजुरी
अरे सोन्याची जेजुरी देवा सोन्याची जेजुरी
अरे सोन्याची जेजुरी देवा सोन्याची जेजुरी
9 लाख पायरी देवा 9 लाख पायरी
अरे 9 लाख पायरी मिळालं 9 लाख पायरी
नांदतो मल्हार माझा नांदतो मल्हार
तिथं नांदतो मल्हारी तिथं नांदतो मल्हारी
देवा धन तुझी जेजुरी देवा धन तुझी जेजुरी
आणि सोन्याची जेजुरी देवा सोन्याची देव चंदन पुराला
चंदन पुराला गेला चंदन पुराला
अरे चंदन पुराला देव चंदन पुराला
झाला म्हातारा देव ग झाला म्हातारा देव
झाला म्हातारा देव झाला म्हातारा देव
तिची राखी तो मेंढर तिची राखी तो मेंढर
आन राखीतो मेंढर देव राखीतो मेंढर
खाई ताकत भाकर देव ताकत भाकर
खाई टाकण भाकर खाई कांदन भाकर
गेला बानूच्या वाड्याला देव बानूच्या वाड्याला
गेला बानूच्या ग वाड्याला देव बानूच्या ग वाड्याला
अरे धन तुझी जेजुरी देवा धन तुझी जेजुरी
अरे धन तुझी ग जेजुरी देव धन तुझी
सोमवतीला देव काही गेला बाई आंघोळीला
देव गेला बाई आंघोळीला देव गेला सरस्वतीला.
कान मार तंड मार गड जेजुरीचा राजा
आणि 9 लाख पायरी गडाला या जेजुरी गडाला 9 लाख पायरी दिवाच्या या जेजुरी गडाला
धन्य देवा तुझ्या सोन्याची जेजुरी गडाला शोभते या 9 लाख पायरी
गडाला सोबत 9 लाख पायरी गडाला सोबत 9 लाख पायरी.
धन्य देवा तुझ्या सोन्याची जेजुरी शोभते या नवलाख पायरी.
गडाला सोबत
आता मेंढा आणले. आज अशी जेवा लागणार वाटतं दुपारच्या. इकडे नवरा नवरा पर्यंत नवरा एक कोंबड्याला मध्ये इकडे हवा आली नवऱ्याला. वहिनी.
जेजुरी.
अरे पळसरणीच्या भैरी देवा जागराला या या.
पसरणीच्या फैरी देवा जागरणाला या,
अरे बाईचा तू गणराया जागराला या या.
राया जागरणाला या.
अरे जागरण मांडल मल्हारी जागरणाला या या.
अरे गोंधळ मांडला रे देवा गोंधळाला या.
अरे मल्हारी मल्हारी भोळ्या भक्ताचा देव कैवारी.
मल्हारी मल्हारी भोळ्या भक्ताचा देव कैवारी.
अरे उडवा घोडा मल्हारी देव मल्हारी.
अरे उडव घोडा मल्हारी देव मल्हारी.
पुन्हा धरतरी पलीकड गड जेजुरी अलीकड.
पुन्हा धरती पलीकड गड जेजुरी. नका, नको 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 नको. फक्त शर्ट काढा, शर्ट आहे का नाही?
त्याला कपडे काढून द्यायचं आणि ते चटी पण काढू का?
शर्ट काढा, शर्ट काढा त्याचा. नको नको, शर्ट चटी काढू नका, ठीक नाही?
चटी नको बरं का.
नको. हो,
त्याला आता ब्युटी पार्लर मध्ये घेऊन जायचा.
त्याला आता ब्युटी पार्लर मध्ये न्या, त्याची चांगली मेकअप करा.
त्याचा मस्त त्याला आता मस्त भांडा लावतो
हा, चांगला त्याला पाठीमागं पण बंडल लावा बरं का, मागच्या बाजूला.
बरं का.
हो
हे तुमचा वायुदेव
कुठे वायुदेव बघू बघू.
ह्यो काशीला गेला आणि तीन बाऱ्या हागून आला.
हो, अहो काशीला गेले असतील आणि तीन बाऱ्या देवाच्या पाया पडून आले असतील ते.
त्याला आता लाल मुशा काढायच्या.
लाल मिशा काढा, लाल मिशा मस्तपैकी.
बोलव त्याला.
हा, अरे वा वा, छान मेकअप केला, छान मेकअप केला.
त्याला आता लाल मुशा काढायच्या.
लाल मिशा चांगली दाढी काढा त्याला.
दातात पकड, दातात
दातामध्ये लिंबू ठेवा. वा वा वा, छान.
दातात पकड आता.
हा,
असं दाखव, हा असं पकड. इकडे रे. ह्यो अजून एक पोरगा
अजून एक आहे का? अजून एक आहे का वायुदेव? अरे वा वा, दोन दोन वायुदेव बोलवले.
दोन वायुदेव. त्याला आता हार घालायचा.
वा वा वा, चांगला हार घाला, शाबास.
ह्यो काशीवरून भैरीदेव
घेऊन येणार.
म्हणजे काशीवर जाणार आणि
तो तोंड काय गावाला सोडणार.
अहो तसं नका म्हणू, तो वायुदेव आहे, आपला देव बाप्पा आहे.
मग तो तुमचा देव आहे, त्याची अजिबात मस्ती करायची नाही,
आज आमचा देव आहे तो. अहो मस्करी करू नका, त्याला बिलकुल त्रास देऊ नका.
त्याला अजिबात काय बोलायचं नाही.
त्याची पॅन्ट फिटे आहे का बघा, पॅन्ट.
पॅन्ट काढून ठोका त्याची,
अहो नको नको, सगळा राडा होईल.
सगळं राडा होईल का?
हा
त्याच्या तोंडात बांबू द्यायचा, लिंबू द्यायचा,
अहो लिंबू द्या, बांबू दिल्याच्या नंतर तोंडाला लागत बर का, लिंबू द्या. आले वा वा छान.
दातात पकड.
दातात पकडा, दातात पकडा.
किचन
अहो जॅकी चॅन म्हणा, जॅकी चॅन.
त्याला बिस्किट आहे नुसती.
कुठं बिस्किट बघू, कसली बिस्किट आहेत?
हे काय त्याची बिस्किट आहे, पार्लेची बिस्किट आहे त्याला.
मारीची आहे का कुठली? पार्लेची आहेत का? वा.
आणि ह्याला मारी गोल्ड आहे,
हा ह्याच्या पाठीमागं काहीतरी मग ह्याला बटर काढा, बटर.
बटर काढा त्याला.
हा पाठीमागच्या बोलताना बटर काढा, दोन बटर बघा.
बर का, तुमचा देव उड्या मारत कसे तरी उड्या मारायच्या,
हा उड्या मारायच्या छानपैकी. वा वा छान. हा गोल गोल उड्या मारायच्या, गोल गोल. हा देव बाप्पा.
मार उड्या.
हा वा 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 वा.
देवनी गोन चाल
देवानी गोल चालला
आता वाये खेत,
आसवाया
देवनी गोन चाल
देवानी गोल चालला
मानवाये खेत,
मालवा
आडवं लागल कोणा.
देवाने हगला असतो का कुठं?
त्याने आतमध्ये काहीच नाही घातले,
अजून नाही का? बघा नीट.
त्याने आतमध्ये हगीच घातलेली आहे.
अरे हगीच नाही, अंडरपॅन्ट घालतो, मोठा आहे. हगीच घालाय तो काय लहान आहे का तो 6 महिन्याचा?
आणि ह्याने आतमध्ये टांगा घातलेला आहे,
अहो सांगा ते अंडरपॅन्ट आहे, अंडरपॅन्ट आहे.
अंडरपॅन्ट आहे. इकडे रे हात जोड, इकडे असं उभं आहे.
बघ रे बाळा, दाखव. हा हा
आम्ही तिघे एका शाळेत होतो,
म्हणजे तुम्ही तिघे एका शाळेत जाता का रविवारचं?
रविवारच्या एका शाळेत होतो आम्ही.
शाळा बंद असल्यावर जेव
भाकरी चोराला आम्ही कामाला होतो, भाकरी चोर.
म्हणजे भाकरी चोरता तुम्ही रविवारच्या? हा.
बोल आई मला गुळ दे.
आहे
अरे
खातो यो गो खातो, यो गो खातो,
तसं नाही, तसं नाही, तसं नाही. अहो ते गोड म्हणतोय पण ते म्हणताय.
गुळ गुळ म्हणतो का?
हा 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 आता ह्याला काय ताण लागलेलं हे.
आता ह्यानी गुळ खाला, त्याला ताण लागली. बोल आई मला दूध दे, मूत दे.
आहे मला
मेंढ्याचा मूत धरा त्याला प्यायला.
अहो नाही नाही, तसं नाही, तसं नाही. अहो ते देव आहे, त्यांची मस्करी करू नका.
हे देव आहे, त्याच्या दोघांच्या मांडी बसा रे.
दोघांच्या मांडी बसा, नवरा नवरीच्या.
हा पैसे दिलं तर उठायचं, नाही तर मांडी हागून जायचं.
शाबास. वा वा, इकडे ठीक. पैसे दिले परत उठायचं का?
तोंडातला लिंबू काढ, त्याला पैसे द्या.
काढा काढा, लिंबू काढा.
आणि बोल, पुढल्या वर्षी माझ्यासारखा टोनगा होऊ दे.
होणार होणार आहे का नाही? दोघांना पण दोन टोंगे होणार.
नाही बाबा, असा लहान बच्चा झाला पाहिजे.
असं होणार, चांगला गोड गोड गोमटा होणार, गोरा होणार आहे का नाही?
हा, गोड गोमटक होणार.
मम्मी सारखा होणार, मम्मी सारखा दोघींचा आहे का नाही?
मम्मी बरोबर आहे.
वा वा वा, सुंदर होणार, गोरा गोरा.
बरं का, आई तुळजापूरची अंबाबाई गोंधळ तरी कशी आली पाहिजे?
हा, कशी आली पाहिजे?
अगं आई ग अंबाबाई आज आली गोंधळाला,
आई राम बाबा आज यावे गोंधळाला.
आई आली गोंधळाला,
शाबास.
आली गोंधळाला, वाजवा संभळाला.
आणि आली ग गोंधळाला, चला वाजवा संबळाला. आली ग गोंधळाला, चला वाजवा संबळाला.
अगगार हवा डोंगराची गाणं म्हण. इकडे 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 पैसे मला दे,
हा, ए ए हो, अहो ते देवा म्हणा म्हणा आहे का नाही?
हे गळ्यात घाल आणि तिथं डोकं टेक, डोकं टेक तिथं आणि बोल, जय जेजुरीच्या खंडराया, मला शिकून मोठा डॉक्टर होऊ दे
हा हा म्हणा, मला डॉक्टर होऊ दे.
आणि आख्या गावातल्या डोकरे मारून टाकू दे.
तसं नको, डोकरांना जगवायचं उलट.
तसं नको, आख्या गावाला सोया मारू दे.
हा, स्वयं मारू दे आणि पाया पडा, पडा पाया.
पाय पड, हार काढ गळ्यातला.
हा,
भैरी भवानी जमवून मंडळी, भैरवनाथाच लग्न पहा ठरलं, शेषाच्या मंदिरी शुभ लग्न सावन.
वा
भैरवनाथाने सजविला घोडा घेऊन कसा पाता भवनाला देवाच लागल शुभ लग्न सावधान. या गजेंद्र गडावर काय वाजत गाजत सोन्याचं बाशिंग लग्न दे.
वाजत गाजत आणि सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत.
या गजेंद्र गडावर काय वाजत गाजत.
साखरेचे खडे उदेशरावांचे नाव घेते तुमच्या सगळ्यांच्या पुढे.
वा.
परातीत परात, चांदीची परात, पाटलांची लेक आणली भोईरांच्या घरात.
वा.
माझी संध्या दिसते एकदम कडक.
अंगणात होती तुलस काका, अंगणात होती तुलस, तुळशीला लावते दिवा, राकेश रावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा.
तर काय, आता सर्वजण निघतात आम्ही घरी. तिकडे भांडवायला ठेवलं मोहितला.
खलास माधव.
काय डगू किती शायनिंग मारतो रे?
बाबू.
किती शायनिंग मारतो रे? तर गाईज, आता जेवण झालेलं आमचं, आम्ही बसतो आता, निघतो लगेच लगेच. याची बुटाली पोळ्या. गाईज, मी ब्लॉग इथेच एंड करतो. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग, पुढच्या ब्लॉगमध्ये आपण भेटूया.